साईराम. रेडी? माऊली इकडे बघा, करू सुरुवात. बघूया तुमच्यापैकी कोण फायनल जाते. ज्या सेमी फायनल पर्यंत पोहोचतील या खेळात न आउट होता त्यांना लगेच जाताना पैठणी देतात सर, आणि पैठणी दिल्यानंतर त्यांच्या हातावरती स्टार करायचा लगेच, पुन्हा ते काय प्रॉब्लेम निर्माण होतो. रेडी? साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माऊली करू सुरुवात. वडे वहिनी रेडी ना? नेमकी असं मारली Talyat Malyat. रेडी? तळ्यात आले सगळे? वा स्वामी वर बघून मारायचे. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मारते ना सगळे. ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय काय सांगा हो, काय जरूर आहे कसं धरायचं? तुम्ही सोडा ना, पाटलांचा बैलगाडा असं धरून उडी मारताय. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. त्याने केलं आई भवानी डाकाडांग डाकाडांग डाकाडांग. पब्लिकची लाईट चालू राहू दे ना, फुटेज घ्यायचे. बाहेरची लाईट चालू राहू दे पब्लिकची. पब्लिकची लाईट बंद केली का? चालू ठेवा पब्लिकची लाईट, फुटेज घ्यायला अंधार पडतोय समोर, बाहेरची प्रेक्षकातली लाईट. आता कोण आलं पुढे? जे आलतं ते आउट होते, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. रेडी? साईराम. Talyat Malyat मळ्यात, इथून खाली जायचं असंच कडक कडक. हो जाधव वहिनी इकडे हो. काय नाही टाटा म्हणायचं इथून. हे नाही लक्ष द्या बरं. वहिनी रुसलो का? चान्स देऊ एखादा. या यो मावा यो यो. तुम्ही दोन मिनिट मागं थांबा. जाधव वहिनीला उड्या मारा. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं या, या वहिनी दोन मिनिटं इथं थांबा. ऐ! दोनच मिनिटं थांबा ना. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. करू सुरुवात. तळ्यात. तुम्हाला काय आता टेम्पो द्यायचा का? दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात या, या, हा, या, हो, हो, हो. रेडी? तळ्यात जा, बसून घ्या. वर्माचे अब भी गए ना. हा क्या बाई, आता इथं कुठं, इथं माझ्या पुढे कशाला आले? सर इकडं. हा रेडी? ये पुढं थोडं पलीकडे जाऊ ना वहिनी, हे मॉनिटर समोर होतंय हो. हा चलो रेडी? नाही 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 लागत. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात नाही बरोबर, इकडून जावा. जावा वहिनी, तुम्ही तुमचा वेळ बसला नाही. वा वा वा. रेडी? कधी लग्न झालं?
तीन महिने.
ताजं ताजंच आहे म्हणजे. हा ना. रेडी का? आता तुम्ही आउट होताय. रेडी? इकडे बघा माझ्याकडं. रेडी? मळ्यात जावा की मागं. हा रेडी? या बहिणी. तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुम्ही गेले ना?
तुला मळ्यात म्हणलो की.
रेडी? मळ्यात कोण गेले का? जावा, ह्या पडतील बरं का. रेडी? Talyat Malyat तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आलत्या मोसम मध्ये असं वारं धरलं होतं. बरं चला आता टेम्पो समोर पलटी करूया. रेडी? मळ्यात मळ्यात. कसं जजमेंट राहुल भाऊ? विषयच नाही. काय होते वहिनी? समोर म्हणलं की समोरच पलटी झाला की. लक्ष द्या यांच्याकडे. साईराम. तळ्यात सगळ्यांनी उड्या मारायच्या ना. तळ्यात सगळ्यांनी करून अण्णा त्या मग आले भारी करत होत्या म्हणून त्यांना द्यायची ठरली होती. पंचाळ ना, पंचाळ वहिनीला पहिली पैठणी. म्युझिक वाजव. रेडी का? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रे, आवाज इकडे लयच कमी आहे म्युझिशियनचा. दाबतो तू नको ना दाबू, तू तर नाही ना दाबत. हा नाही, इकडचा वाढवा ना, इथला कमी यायला लागला आवाज. रेडी? मळ्यात मळ्यात. नाही इकडे आवाजच येत नाही, रंग ना गेलं. कालच्या सारखा खोला ना आवाज आता. नाही आवाज नाही खोलला तुम्ही कालच्या सारखा. पक्याचा वाढवा, पक्या हे वाढवून घे, तू दाबू नको तुझ्याकडनं. चल इकडे. हा रेडी? म्युझिशियन मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात. ए एक एक पाय टाकला की आउट करेल. आता इथं उभा राहा, ऍक्टिव्ह राहत. एक एक पाय टाकत असेल लगेच मागे घ्यायला लेडीजला. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल लगेच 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 जाऊ दे. चल कोण गेले? तुम्ही गेले?
नाही, माझा एक पाय थोडा पुढे होता.
बरं दुसरा उद्या पाठवताय. सर काय गेलं? या पुढे चला, या ना, या असू दे. चलो रेडी? तळ्यात बरोबर आहे. जाऊ आता, जाऊ, उशीरच नको. चला इकडं. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात.
जा. हल्लं की आऊट देणार आहे मी आता, हल्लं तरी पण आऊट असेल. चलो रेडी, सरका इकडं. तुम्ही कुठं राहता?
लातूर.
लातूरला. आणि साहेब दोघं तिकडेच राहता.
लातूर.
कधी लग्न झालं? हा, कधी लग्न झालं?
तीस डिसेंबर.
कधीच?
आता दोन हजार तेवीस.
आत्ता तेवीसला. आणि साहेबांचं? हा, एका दिवशी, बरोबर आहे. अ वहिनी वडे बाय नन भरले. पैठणी कुठे पैठणी ನನ್ ಬರ್ಲಿ, ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ. ರೆಡಿ? ಮಳೆ ತಳೆ ತಳೆ. ರೆಡಿ? ಮಳೆ ತಳೆ ತಳೆ. ರೆಡಿ? मळ्यात मळ्यात. चला एक दोन तिथे गेलं बघ अजून कोणतरी. चला वहिनी बसून घ्या, वेळ घालवू नका. साईराम. आता पडायचं. हा फिरवलं इकडे. रेडी? तळ्यात तळ्यात बसून घ्या. चला चला पट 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 पट. दहा जणींना पैठणी देणार जाताना मी. चलो रेडी? हा, तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेले की चला ये इकडं हळूहळू.
तिकडे थांबा.
नाही घरी जातो की मी. बिचारे हळूच आहे पण भारी बोलून गेली की. तुम्ही कुठं राहता?
इथं
इथं कुठं? इथं स्टेजवर कुठं?
Ausa मध्ये लेंडी लेंडी गली.
हा, आणि बाकीचे साहेब काय करतात?
जेंट्स पार्लर आहे.
आणि तुम्ही
घरकाम घरी.
काय प्रगती?
एक मुलगी.
अरे दादा, मी ह्यांना विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगी झाली. बाया, ही काय प्रगती आहे बाई? मुस्कानला तीन आहेत तरी मुस्कान अजून जान जावा नाही. अहो प्रगती म्हणजे वेगळं असतंय हो. प्रगती काय? जाऊ द्या, विचारलं विचारलं काय प्रगती, म्हणे एक मुलगी झाली. कधी झाले लग्न?
तीन वर्ष.
तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
अभिनंदन, शुभेच्छा.
शुभेच्छुक.
अपर्णा ओम पाटील.
पुढच्या प्रगतीसाठी अपर्णा पाटलांकडनं शुभेच्छा मिळाल्या तुम्हाला. आता ह्या जाणार आहेत हा. तळ्या मळ्या तळ्या या या या, असू दे या. हा रेडी? तळ्या बसून घ्या. प्रगती गेली यांची. दहा राहिले की सांगा का मला. साईराम, तुम्ही तर गौराईसारखंच उभारले बाबा. ते गौराईला पंधरा एवढंच असतो ना मागच्या बाजूला. रेडी? तळ्या हा मळ्यात तळ्यात तळ्यात. होय हा मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात.
काय होतंय? हा, रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात गेले की तुम्ही? हा, तुम्ही नाही गेले?
नाही.
कधी जाणार आहोत?
मारल्यानंतर.
बर, रेडी का? तळ्यात चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात. कोण गेलं? गेल्या का? कोण आहे? पुरुषांना विनंती, महिलांना जागा द्या. कार्यक्रम महिलांचा आहे. दोन चार सहा आठ दहा बारा, एकदा ट्राय करू. चला इकडे. हा, एक मिनिट. रेडी? तळ्या रेडी? मळ्या मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन. चालेल चल. अय धन्यवाद. अय अय
अगदी दोनच मिनिटांमध्ये आपल्या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय भावी खासदार आदरणीय धनंजयदादा सावंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपला आजचा कार्यक्रम सन्माननीय नामदार तानाजीरावजी सावंत साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात.
धन्यवाद. ज्या शेवटी आउट झाले ते कुठे गेले? एकदम शेवटी ज्यांना आता स्टार केला हातावरती शेवटी, आता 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 या, तुम्हाला सुद्धा पैठण देतो. कुठे गेल्या? या या.